महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री आमच्या शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब हे चोवीस तारीखला कुडाळ येथे सायंकाळी चार वाजता मतदारांचे आभार मानण्यासाठी जाहीर आभार मानण्यासाठी येत असून त्याची पूर्वतयारी म्हणून आज सकाळी मालवण येथे बैठक घेऊन सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलेला आहे आणि बैठक घेऊन नियोजन करण्यात आलं आता कुडाळमध्ये बैठक घेऊन कुडाळमध्ये सुद्धा एक भव्य दिव्य ही आभाराची सभा संपन्न होण्यासाठी सर्वच कार्यकर्त्यांना आता आपण एकत्र घेऊन याचं नियोजन आता थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी करण्यात आलं महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसला जी विधानसभेचं इलेक्शन महायुती लढली त्या इलेक्शनमध्ये साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून यश महायुतीला दिलं सन्माननीय साहेबांनी शिवसेनेचे ऐंशी उमेदवार उभे करून त्या ठिकाणी सत्तावन्न उमेदवार हे शिवसेनेचे धनुष्यबाणावरती निवडून आले म्हणजे कमी उमेदवार देव देऊन सुद्धा ट्राईक रेट जर म्हणाला आला तर शिवसेनेचा अतिशय चांगला होता शिंदेसाहेबांवरती विश्वास टाकून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेबांनी जे काम केलं ते कामावरती प्रेरित होऊन संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने महायुतीला आतापर्यंत महाराष्ट्रात जो कौल मिळाला आहे त्यापेक्षा कितीतरी मोठ्या पटीने कौल दिला आज एकंदरीत महाराष्ट्रामध्ये शिंदेसाहेबांच्या कामावरती संपूर्ण जनता खुश असून आज सुद्धा जनता मतदार शिंदेसाहेबांच्या केलेल्या कामावरती बहुत खुश आहेत शिंदेसाहेबांनी लाडकी बहीण योजना चालू केली असे अनेक लोक उपयोगी योजना शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना या राज्याला राज्यामध्ये चालू केले आणि ते सुद्धा त्यांनी नेले आज सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये आज कुडाळ मालवण ह्या मतदारसंघामध्ये आमचे लोकप्रिय आमदार निलेजी राणे यांना उमेदवारी दिली सावंतवाडीमध्ये आमचे तिपक्के सर्कल्स या सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये तीनपैकी दोन आमदार हे शिवसेनेचे आहेत आणि आज निलेशजी हे निवडून आल्यानंतर आज सिंधुर्ग जिल्ह्यामध्ये या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये ह्या तीन साडेतीन चार, चार महिन्याच्या कालाखंडामध्ये अतिशय जोमाने आमची शिवसेने शिवसेना वाढताना आणि फोपावताना आपल्या सर्वांनाच दिसते आहे त्याची प्रचिती म्हणून उद्याचा जो चोवीसचा जो मेळावा आहे आभार मेळावा आहे त्या मेळा मेळाव्यालासुद्धा शिवसेनेची या जिल्ह्यातली ताकद सन्मान्य जे असतील केसरकर साहेब असतील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी असतील कार्यकर्ते असतील ही सुद्धा ताकद साहेबांना पाहायला मिळेल आणि त्याच्यासाठीच आजची आमची नियोजनाची आता या ठिकाणी सभा आमची आज या ठिकाणी होती त्यामुळे हा आभार प्रदेशाचा जो कार्यक्रम आहे शिंदे साहेबांचा तो भव्य दिव्य कार्यक्रम आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी करण्याचा ठरवलेला आहे आणि त्याप्रमाणे हा कार्यक्रम होईल आणि एक शिंदे साहेबांकडे आणि महाराष्ट्रामध्ये इथले आमचे तरुण आमदार निलेशजी राणे असतील केसरकर साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली एक शिवसेना महाराष्ट्रामध्ये हा सिंधुदुर्ग जिल्हा हा एक नंबरला शिवसेनेचा जिल्हा बाले किल्ला म्हणून यापुढे ओळखला जाईल अशा प्रकारचं काम शिंदे शिंदेसाहेबांच्या नेतृत्वातील सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी ऐक करत आहेत या सभेला कारण महायुती आहे आमची भारतीय जनता पक्ष अजित पवार आणि शिवसेना ही राज्यामध्ये महायुती आहे त्यामुळे शिंदेसाहेबांच्या उपस्थित फक्त उभाटा महायुती सोडून जे उभाटाचे काही सरपंच येणार आहेत काही कार्यकर्ते येणार काही पदाधिकारी येणार आहेत ह्यांचा पक्ष मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार आहे दौरा कसा आहे दौरा आम्हा आमच्याजवळ जो दौरा आला आहे तो आम्हाला कुडाळ येथे जाहीर सभेची वेळ शिंदेसाहेबांनी साडेचार वाजताची दिलेली आहे त्याच आम्ही नियोजन चालू केलंय हे हा जो मेळावा आहे फक्त मतदारांनी विधानसभेला या जिल्ह्यातून दोन आमदार शिवसेनेला निवडून दिले त्या सर्व मतदारांचे आभार मानण्यासाठीच फक्त शिंदे साहेब येत आहेत रणशिंग रोगे फुकण्यासाठी येत नाही ते महायुतीचे नेते नंतर ठरवतील राज्यात काय धोरण आहे त्याप्रमाणे शिवसेनेचे या ठिकाणी शिंदे साहेब असतील उद्योग मंत्री आमचे उदय सामंत असतील शिवसेनेचे सचिव असतील संपर्क आमचे प्रमुख असतील निरीक्षक असतील शिवसेनेचे राज्यस्तरीय नेते उपस्थित असतील Okay.